Kokan मंथननं प्रकाश टाकताच अलिबाग वडखळ मार्गावरील अपघातास कारणीभूत ठरणारा पळी येथील खड्डा बुजवण्यात आलाय. या भल्या मोठ्या खड्ड्यात पेव्हर ब्लॉक लावून त्याची तात्पुरती डागडुजी करण्यात आली आहे. अलिबाग वडखळ मार्गावर पळी येथे श्रमिक कॉटेजसमोर मोठा खड्डा पडला आहे. रविवारी या खड्ड्यामुळे तीन वाहने एकमेकांवर आदळून अपघात झाला. या अपघातात सुदैवानं कुणीही जखमी झालं नाही, परंतु तीनही वाहनांचं मोठं नुकसान झालं. या खड्ड्याचे आणि अपघातांचं वृत्त आज कोकण मंथननं प्रसिद्ध करताच महामार्ग विभाग कामाला लागला. हा भला मोठा लांबलचक खड्डा पेव्हर ब्लॉक लावून बुजवून त्याची डागडुजी करण्यात आली आहे. या डागडुजीमुळे या मार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मोठा दिलासा मिळाला आहे.